आर्थिक प्रस्टकाम करते काय उद्देश नमस्कार मी आनंदसिंग पांढरण खोटे श्री राष्ट्रीय कमी सेनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष या ठिकाणी प्रथमता आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आपल्याला बोलण्याचा उद्देश एकच आहे की येणारी लोकसभा निवडणूक धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये अद्यापपर्यंत एक दोन पार्टी एक दोन पक्षे तर दोन चार व्यक्ती जर सोडले तर सर्वसामान्य लोकांना आजपर्यंत कधी न्याय मिळालेला नाही आणि म्हणून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये धुळे लोकसभा मतदारसंघातून मी स्वतः उमेदवारी करण्यासाठी तीस तारखेला या ठिकाणी उमेदवारी दाखल करणार आणि ती माहिती देण्यासाठी मी आपल्या सगळ्यांना मी गेल्या तीस वर्ष तीस ते पस्तीस वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये जास्त सभा घेतले नाही राष्ट्रीय राजपूत कमिशना जी बावीस राज्यांमध्ये कार्यकर्ते जी जरी राजपूत समाजाच्या नावाने ती संघटना असेल परंतु या संघटनेचं क्षत्रिय समाज क्षेत्रीय समाजावर खरभर असलेल्या राठा पगड जातील आणि त्याच्याबरोबर असले छत्तीस कोणते सगळ्या समाजातला न्याय देण्याचं काम आतापर्यंत संघटनेने केलेलं आहे आणि त्याच मी आज राष्ट्रीय उपाध्यक्षपद या ठिकाणी त्याच्यानंतर जर राजकीय कार्यकर्ते बघितलं तर मी मार्केट कमिटीला ज्यावेळेस कमिटी, uh, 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 कमिटी आपण बनवली होती काँग्रेसने त्या कमिटीमध्ये सुद्धा मी संचालक म्हणून काम केलेलं आहे आणि राजकीयपेक्षा मी सत्तर टक्के ऐंशी टक्के म्हणण्यापेक्षा नव्याण्णव टक्के मी सामाजिक कार्यकर्तून एकाच टक्के आतापर्यंत राजकारण आणि त्या दृष्टिकोनातून आजची लोकसभेची उमेदवारी करताना मला ही शंभर टक्का माहिती की मला काही प्रॉपर्टी करायची नाही आहे मला काही मुलाबाळांना मोठं करायचं नाही आहे मला काही मोठं नाव करायचं नाही परंतु सर्वसामान्य समाजाला न्याय कसा मिळेल हा न्याय देण्याचं काम आत्ता जे राज्यकर्ते ते करत नाही ही एक शोकांतिका आहे ही कळत माझ्या एकाच्या मनातली नाही तर तुम्ही बघितले सर्व आमच्या माझ्या आमचे दादा असतील रमेश पगारचे असतील किंवा प्रवीणजी ठोके असतील किंवा नंदू सुरेश असतील किंवा आमचे जगदीश निकम असतील यांच्यासारखे लाखोचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत की त्यांच्या मनामध्ये शल्य आहे की सर्वसामान्यांना न्याय करून आपला मॅन्युफेस्टो काय मॅनिफेस्टो का मध्ये सांगायचा मुद्दा तोच आहे की अद्यापर्यंत भाजपा गेल्या दहा वर्षापासून या ठिकाणी लोकसभेचे प्रतिनिधित्व करताय अगोदर काँग्रेसचे होते आता या ठिकाणी जर विचार केला आजपर्यंतचा मी गेल्या मला ज्या जणू राजकारण कळतोय त्या मी बघतोय हे प्रत्येक इलेक्शन आले की ते इलेक्शन फक्त रस्ते पाणी जर अजून धुळे लोकसभा मतदारसंघाचा जर मोठा विषय बघितला मला ज्या जणू राजकारण कळायला लागलं की माझ्या वयाचे जे लोक असतील फक्त आणि फक्त मनमाड इंदोर रेल्वे याच्यावरच प्रत्येक राजकारण होतं आणि आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं हे काम झाले नाही आणि म्हणून मी हे कामं करेल असं अजिबात मतदारांना बोलणार परंतु माझा एकमेव उद्देश जर कोणता असेल तर, तर माझा शेतकरी माझ्या शेतकऱ्याचा स्वाभिमान जगला पाहिजे माझा शेतकरी समाज जगला पाहिजे कारण शेतकरी जगला तर देश जगेल तर देश टिकेल जर शेतकरी जगला नाही आज परिस्थिती दहा वर्षापासून बीजेपी सरकार आहे मी तुमच्या माध्यमातून तुम्हाला विचारू इच्छितो की गेल्या दहा वर्षामध्ये दहा वर्षामध्ये एवढा बदल झाला की माझ्या शेतकरी बांधवांच्या मालाला किंमत मिळत नाही त्यांनी पिकवलेला त्यांनी सोनं पिकवतात परंतु ते माती करून त्यांना विकावं लागतं आणि याच्यामुळे आमच्या प्रत्येक गावामध्ये तुम्ही जाऊन बघा आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न होते आणि ते लग्न होत नाही याचा कुठलाही पार्टी कुठलाही नेता याच्यावर काय तोडगा निघू शकतो याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे याच्यावर अजिबात विचार केला जातो आणि म्हणून जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही शेतकऱ्यांचा स्वाभिमान जिवंत राहणार नाही तेवत राहणार नाही तोपर्यंत ही लढाई अंतिम होणार नाही असं मला वाटतं आणि म्हणून खरा म्हणजे मी मग सांगितलं की मला या ठिकाणी फक्त शेतकऱ्यांसाठी युवा वर्गाला जर समजा शेतकरी बघा शेतकरी जगला शेतकरी सोनं पिकवतो तर त्याच्या मुलाला एका मुलाला नोकरी मिळाली तर विद्युत धंदा मिळाला मला सांगा या सरकारने या दहा वर्षामध्ये किती उत्तर धंदे आणले चांगला विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये किती उकल धंदे आले एकही उद्योगधंदा या ठिकाणी आलेला नाही आहे आणि या सगळ्यांचा जर विचार केला आणि आजही जर तुम्ही बघितला तर बी जे पी असेल काँग्रेस असेल काँग्रेसची तर परंपरा आहे या दोहे सभा मला माहीत नाही काय घरघर लागलेली आहे की या ठिकाणी काँग्रेस फक्त आणि फक्त आयात उमेदवार आणतो आणि त्या आयात उमेदवारांच्या आया पाठीमागे समाजाला आणि मतदारांना राहायला सांगते भाजपा फक्त आणि फक्त जातीयतेवर जाती निर्माण करण्यावर किंवा जातीच्याच याच्या नावावर रामाच्या नावावर लोकांना एकत्रित करायचं आणि मतदान घ्यायचं आणि मला मी आता मी नाव घेणार नाही परंतु किती गावांमध्ये आता जे खासदार आहेत किती गावांमध्ये त्यांनी भेटी दिलेली आहे किती गावांसाठी ते पोचलेले आहेत हा सगळा जर विचार केला तर जो अंदाधंदी कारभार चालू आहे तो कारभार कुठेतरी थांबला पाहिजे आता कालच त्यांनी जाहीर केलं कांदा निर्यात आयात निर्यात आयात बन बंदी निर्यात कोणती करणे निर्यात चालू करणे हा काय खेळ चालू हे न पटण्याच्या पलीकडचं कोण आहे मला एक सांगा फक्त कांद्याच्याच बाबतीत की शेतकऱ्यांच्या मालाच्या बाबतीत का निर्यात बंदी होते इथं जे व्यापारी आहेत त्यांचे पण माल तयार होतात त्यांच्या मालावर का कधी बंदी येत नाही त्यांच्या त्यांच्या तरी तो विचार केला गेला पाहिजे नव्हतो त्यांना आपल्याला सांगितलं जातं की आपल्याला तुम्हाला पटत परवडतसुद्धा घ्या हे तर नका घ्या मग जर समजा व्यापाऱ्यांच्या मालाला जर बंदी येत नाही व्यापाऱ्यांना जर निर्यात कधी के बंदी केली जात नाही तर मग शेतकऱ्यांच्या मालावर तरी का निर्यात बंदी करा हा एकमेव उद्देश आहे आणि जर दोन पैसे शेतकऱ्यांना मिळाले तर शेतकरी जगे शेतकरी जगात तर देश जगेल जर शेतकऱ्यांनी पिकवलंच नाही तर काय आता पाण्याचा विषय जल, जल जल जलसंधारणच्या बाबतीत किती मोठ्या प्रमाणात खर्च केला जातो करोडो नाही माझ्याला अध्यादेश पैसे खर्च आता केले असतील परंतु आधी तुम्ही जर भाग आम्ही आता सिंडकडून येताना आलो तर बघितलं तर प्यायला आज आमच्या आमच्या आगासारख्या गावांत प्यायला पाणी नाही अशी परिस्थिती निर्माण झाली मग हे याचा जाब तुम्ही आम्ही कधी विचारणार आणि जाब विचारायचं असेल मी सामाजिक कार्यकर्ते सामाजिक कार्य करत असताना माझ्या एक गोष्ट लक्षात आली की जर सामाजिक कार्याला राजकारणाची जोड असेल जर आपलं राजकारणामध्ये लोकसभेमध्ये आपलं नेतृत्व आपलं आपलं म्हणणं मांडणारा जर कोणी आपला माणूस असला तर शंभर टक्का त्याला न्याय आपल्याला देता येऊ शकतो आणि म्हणून दुसऱ्याने तयारी करण्यापेक्षा मी आपल्या स्वतःपासून तयारी केली आणि हे लोकसभेची निवडणूक इंडियासाठी मी तयार होता नाही शेतकरी नेत्यांची मग तीच परिस्थिती अत्यंत झालेली शेतकरी नेता तयार होतो शेतकऱ्यांच्या जीवावर हो। शेतकरी इतका घोळा आहे की तो त्याला असं वाटतं की हा माझं काम करणार आहे तो शेतकरी नेता शेती शेतकऱ्यांच्या जीवावर मोठा होतो नंतर तो कोणत्या पक्षाशी कोणत्या पार्टीशी आणि कोणत्या नेत्याशी कधी बांधला जातो हे कळल्या तयार आहे आणि म्हणून तसंही घडणार नाही मी निवडणुकी आज निवडणूक लढतोय सगळ्यांचा सगळ्यांच्या उद्या निवडणूक लढायची का नाही लढायची मला जोपर्यंत माझे सगळे शेतकरी बांधव माझा सगळा मतदार बांधव सांगत नाही तोपर्यंत मी कधी मागा घेणार नाही निवडणूक लढल्यानंतर जिंकल्यानंतर देखील या ठिकाणी मी निमित्त मात्र उमेदवार आहे आनंदसिंग टोके नाव आहे परंतु उमेदवार हे सगळे सर्व शेतकरी बांधवांना सर्व समाजातील युवकांना आणि जे ज्यांना खरोखर वाटतं की या लोकशाही जगली पाहिजे टिकली पाहिजे शेतकरी जगला पाहिजे टिकला पाहिजे आणि मला तुम्हाला जर वाटत असेल की मी माझ्या भावना ह्या तुमच्या भावना आहेत तर मी येणाऱ्या तीस मंगळवारी तीस एप्रिलला मी माझा उमेदवारी अर्ज दाखल करीत आहोत तर त्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आपण सगळ्यांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अकरा वाजता हजर व्हावी हीच आपला कळकळीत विनंती करतो धन्यवाद धुळे लोकसभा मतदारसंघातून आनंदी धोकेसाहेब उमेदवारी करतायत हा विषय त्यांचा वंचित नसून या मालेगावच्या भागामध्ये जवळजवळ बारा लाख मतं या भागातून प्रत्येक लोकसभा निवडणुकीला आपल्याकडनं दिले जातात परंतु एक उमेदवार सोडला किंवा एक खासदार सोडला तर या भागातून एकही उमेदवार खासदारकीला कुठल्याच पक्षाने दिला नाही म्हणून भारतीय जनता पार्टी असेल काँग्रेस पक्ष असेल यांनी फक्त आय उमेदवार आणायचे आणि आपल्याला लादायचे परंतु आपल्या भागात जर विकास करायचा असेल त्यासाठी आपल्या भागातलाच उमेदवार असला पाहिजे आज आपण एकीकडे म्हणतो की सुभाष बाबांनी दहा वर्ष या मतदारसंघात काम केलं परंतु माझ्या आयुष्यातला सगळ्यात निष्क्रिय खासदार जर असेल तर सुभाषजी भांबळे विचार करण्यासारखी गोष्ट आहे या मालेगाव तालुक्यात जवळजवळ दहा ते बारा लाख लोक या भागात जसं सटाणा असेल मालेगाव असेल ग्रामीण भागातले असतील एकही उद्योग या भागात आलेला नाही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आजपर्यंत सुभाष गांबे कुठल्याही प्रकारे शब्द बोलले नाही म्हणून त्यांना आम्ही मोठा हरतात असा मान मेसेज टाकला होता आणि ते अनेक गोष्ट फक्त जातीयवादी मुद्द्यावरून बोलतात आता ते म्हणतात की काही लोकांनी पाकिस्तानात जाऊन राहिलं पाहिजे मी असं सुद्धा राहिला पाहिजे म्हणजे जर देशामध्ये या जगाच्या पाठीवर ऐंशी टक्के कांदा जर निर्यात होता असेल तो भारताचा होत होता आणि त्याच्यातला सव्वीस टक्के कांदा हा अफगाणिस्ताना बांगलादेश घेत होता परंतु भारतीय जनता पार्टीने अचानक दिलेला बंदी केल्यामुळे जागतिक जो